आपल्या गावाची सेवा जो करतो तोच कीर्तीने मानाने तरतो, याने निघतो का जीवनाचा अर्थ.
तुझं गाव
हो, म्हणून आम्ही सर्व एक होऊनी, जातीय वृत्ती सोडूनी, वाढवू गुणांची कला, जाऊया आपुल्या माणुसकीला. Humanity is my religion. मानवता आमचा धर्म आहे. मानवता आमचा हा, आमच्या घराच्या शेजारच्या बाई बिमार पडली ना, आमचा पोरगा धावला पाहिजे, चला काकू दवाखान्यात नेऊन देतो.
धर्म आहे.
हा, तिच्या घरी खाले नाही आहे ना, काकू ज्वारी आहे ना का तुमच्या घरी? माझ्या घरी लय मोठी ज्वारी आहे, नेऊन दे, 4-5 दिवस भागून दे. लक्षात ठेव जा. हो, दुर्गादेवीचा उत्सव आहे, लक्षात ठेव जा. दुर्गादेवीचा उत्सव आहे. हो, जब आश्रम में पडी अडचण तर पेटी में निकला चेक, येईले दानात दान श्रेष्ठ दान, लक्षात ठेव जा. तन दिया मन दिया और जो बच गया धन दिया. हो, 10 एकर शेती आहे. किती एकर शेती? 10 एकर शेती. 10 एकर शेतीमधली बाईनं दोन लेकराला 4-4 एकर दिली, 2 एकर स्वतःसाठी ठेवली, म्हातारपणाची शिदोरी. तुकडोजी महाराजनं सारा ब्रह्मांड फिरले, गुरुकुंज आश्रमाची स्थापना केली, आमगावचा आश्रम केला, वडीगोद्रीचा आश्रम तयार केला, कमलापूरची आश्रमशाळा तयार केली, गुरुकुंज आश्रमात एवढ्या मोठ्या रूमा काढल्या, रामकृष्ण मंदिर बांधलं, सारं तयार केलं. एक बुढी गेली, म्हणे बाजी एवढं मोठं केलं म्हणे, मरणाच्या शेवटच्या दारात उभी आहे, स्वतःसाठी एवढं तर ठेवा, सारं देऊन दिलं आश्रमले. काय म्हटलं माय, सारं दिलं म्हणे समाजात. तन दिया 59 वर्षाचं जीवन समाजाकरता, मन दिया और जो बच गया धन दिया. मग राहिलं काय? अब तो रहा प्रेम ही पास में, क्यों करके दुखी रहूं आज मैं. जो किया सो किया, प्रभु भक्ती में जीवन गया. सारं दिलं, जे काही होतं ते समाजाचं आहे, जे काही होतं ते निसर्गाचं आहे. घर इथंच ठेवायचं आहे, सगळं इथं ठेवायचं आहे, कर्म सोबत जाईल. काय जाईल? कर्म. रेल.